पुढचा आपला ऍक्ट आहे बघा, गव्हर्नमेंट ऑफ इंडिया ऍक्ट 1858चा. 57चा उठाव झाला, त्याच्यानंतर पुढच्याच वर्षी 58चा हा गव्हर्नमेंट ऑफ इंडिया ऍक्ट, यालाच Act of Good Governance of Good Government of India सुद्धा म्हटलं जातं. Act of Good Government of India. Okay. पुढे abolish the East India Company and transfer the power to the British Crown. 58 पासून ब्रिटिश क्राऊनची सत्ता सुरू झालेली आहे. एका मुद्दा लक्षात घ्या. पुढे 58 पासून, 1858 पासून पुढे गव्हर्नर जनरल ऑफ इंडिया आता व्हाईस रॉय झाला. कधी तो गव्हर्नर होता, कधी गव्हर्नर जनरल ऑफ बेंगॉल झाला, कधी गव्हर्नर जनरल ऑफ इंडिया झाला, त्याच्यानंतर व्हाईस रॉय झाला. हे सगळं सिक्वेन्स मध्ये माहिती असलं पाहिजे. ओके. आणि पहिला गव्हर्नर जनरल ऑफ बेंगॉल कोण होता? वॉरन हेस्टिंग्स. कुठला ऍक्ट आहे? 1773 रेग्युलेटिंग ऍक्ट. पहिला गव्हर्नर जनरल ऑफ इंडिया कोण आहे? बेंटिंक. कधीचा ऍक्ट आहे? 33चा चार्टर ऍक्ट आहे. त्याच्यानंतर व्हाईसरॉय, पहिला व्हाईसरॉय कोण आहे? लॉर्ड कॅनिंग. इथं खाली आहे बघा, लॉर्ड कॅनिंग. आणि कुठला ऍक्ट आहे? गव्हर्नमेंट ऑफ इंडिया ऍक्ट 1858 नुसार. ओके. तो व्हाईसरॉय बनला होता, आता गव्हर्नर जनरल. तो ब्रिटिश क्राऊनला रिप्रेझेंटेटिव्ह म्हणून काम करायला, ब्रिटिश क्राऊनचा रिप्रेझेंटेटिव्ह तो आता असणार होता. ओके. कंपनीची सत्ता अबॉलिश झाली आहे, आता ब्रिटिश पार्लमेंटकडे ही सत्ता गेली होती, किंवा ब्रिटिश क्राऊन म्हणा खरं तर. ओके. पुढे ड्युएल गव्हर्नमेंट सिस्टीम रद्द करण्यात आली होती. ड्युएल म्हणजे कसली? मगाशी आपण कमर्शियल आणि पॉलिटिकल अफेअर्स जे बघितलं ते आता पूर्णपणे रद्द झाली होती आता. आणि त्याच्या आधी पण एक ऍक्ट बघितलं होतं, त्याच्यामध्ये सुद्धा आपण दोन्ही फंक्शन त्याचे अबॉलिश केले होते आणि सगळी सत्ता कुणाकडे दिली होती? कंपनीकडेच दिलेली होती. ओके. पुढे ड्युएल गव्हर्नमेंट सिस्टीम रद्द केली, कोर्ट ऑफ डायरेक्टर्स आणि बोर्ड ऑफ कंट्रोल इथे रद्द झाले. त्याच्यानंतर भारत मंत्री नावाचं एक पद तयार करण्यात आलं, त्याला इंग्लिशमध्ये काय म्हणतो आपण? Secretary of State. Secretary of State नावाचं पद निर्माण झालंय. कुठल्या ऍक्ट नुसार झालंय असं विचारलं जाऊ शकतं. ओके. म्हणजे याच्यानंतर आपण वेगवेगळे बघतो बघा, मॉन्टफर्ड किंवा ह्यांचा मिर्लो मिंटो, मोर्ले मिंटो, मोर्ले आणि मिंटो, मॉन्टेंगू आणि चेम्सफोर्ड असे ते जोडे आहेत ना. तर ते कसे आहेत? पहिला कोण असतो? व्हाईसरॉय असतो का भारत मंत्री असतो? दुसरा कोण असतो? आता मोर्ले आणि मिंटो, त्याच्यामध्ये मोर्ले कोण होते? भारत मंत्री, आणि नंतरचे व्हाईसरॉय होते. हे नावं तिथून सुरुवात झाली. 1858 पासून दोघांच्या जोड्या सुरू झाल्या. एक होता तो इथला रूल करणारा आणि तो भारत मंत्राला रिपोर्ट करायचा, जो त्यांच्या संसदेला रिपोर्ट करायचा. ओके. आता भारतातील प्रशासनाची संपूर्ण जबाबदारी कोणावरती आहे? Secretary of state. तुम्हाला विचारलं आणि संपूर्ण जबाबदारी कोणाकडे आली तर व्हाईसरॉय पण ऑप्शन असेल, तर आपल्याला काय निवडायचं आहे? भारत मंत्री किंवा सेक्रेटरी ऑफ स्टेट हे ऑप्शन निवडायचं आहे. दुसरा आहे ब्रिटिश कॅबिनेटचा तो सदस्य असायचा, म्हणजे तो कोण असायचा? मंत्री असायचा, मिनिस्टर असायचा. ब्रिटिश पार्लमेंटला तो रिस्पॉन्सिबल असत. हे मुद्दे लक्षात घ्या. पुढे त्याच्या मदतीसाठी 15 लोकांचं एक काउन्सिल सुद्धा या ऍक्ट नुसार बनवण्यात आले होते. हे चार मुद्दे लक्षात घ्या. जसं वरती आपण चार्टर ऍक्ट बघितले, चार चार्टर ऍक्ट बघितले, कधीचे होते? पहिला 1793, दुसरा 1813, तिसरा 1833 आणि 1853. असंच इंडियन काउन्सिलचे तीन ऍक्ट आहेत. इंडियन काउन्सिल ऍक्ट 1861, 1892चा दुसरा आणि मोर्ले मिंटोवाला जो आहे तो तिसरा आहे 1909चा. ओके, इंडियन काउन्सिल ऍक्ट 1909, त्यालाच आपण मॉन्टफर्ड सुधारणा किंवा मिंटो सुधारणा किंवा मोर्ले मिंटो सुधारणा असं म्हणतो. त्यातलं पहिलं आहे इंडियन काउन्सिल ऍक्ट 1861. पहिली प्रोव्हिजन त्यात काय आहे? डिसेंट्रलायझेशनला सुरुवात झाली. बॉम्बे आणि मद्रासचे लेजिस्लेटिव्ह पॉवर रिस्टोर करण्यात आले. यांचे लेजिस्लेटिव्ह पॉवर कधी काढून घेतले होते? 1833 ऍक्ट मध्ये आपण लिहिले का? त्यांचे लेजिस्लेटिव्ह पॉवर पूर्ण काढून घेतले होते. आता पुन्हा त्यांना दिले. कधी काढून घेतले आणि कधी दिले, दोन्ही ऍक्ट आपल्याला माहिती असले पाहिजेत. हा झाला पहिला मुद्दा. दुसरा खाली लिहिले बघा, 1773 ला सेंट्रलायझिंग प्रोसेसला सुरुवात झाली होती आणि 1833 मध्ये तो क्लायमॅक्सला पोहोचला होता, कारण त्यांचे लेजिस्लेटिव्ह अधिकार पण 1833 ला काढले. पुढे व्हाईसरॉयला ऑर्डिनन्स मेकिंगची पॉवर मिळाली 61च्याच ऍक्ट नुसार, 1861 नुसार. प्रोव्हिजन ऍक्ट दिलाय आणि प्रोव्हिजन खाली दिले असेल तर कोणतं योग्य आहे असं विचारलं तर ते काही कन्फ्युजन होत नाही, बट एखादी प्रोव्हिजन घेऊन ऍक्ट विचारला तर गडबड होते. ओके, त्यामुळे आपण मध्ये डिस्कस केल्यासारखं याचा तुम्ही एखादा चार्ट बनवून घ्या किंवा एकमेकांना असं विचारत राहा की ही प्रोव्हिजन कुठल्या ऍक्टमध्ये, ग्रुप डिस्कशन त्याचा फरक पडतो. पुढे तिसरा पॉईंट बघा, रिकग्नाइज पोर्टफोलिओ सिस्टीम जी लॉर्ड कॅनिंगनं 1859 मध्ये सुरू केली होती. पोर्टफोलिओ सिस्टीम आपण डिटेलमध्ये पाहिलं आहे, सार्वजनिक सेवामध्ये याचा रेफरन्स आपल्याला आला होता. ओके, तर पोर्टफोलिओ सिस्टीम कुणी सुरू केली आहे? लॉर्ड कॅनिंग, लक्षात घ्या. आणि 1859 ला त्यांनी सुरू केली होती आणि 61च्या ऍक्ट नुसार मान्यता मिळाली आहे. हा प्रश्न जो चौथा पॉईंट आहे तो आपल्याला विचारला होता बघा, यावर्षी 22 ला विचारला होता. न्यू लेजिस्लेटिव्ह काउन्सिल तयार करण्यात आल्या, कुठे कुठे बघा, बेंगॉलला 1862 ला आहे आणि नॉर्थ वेस्ट प्रोव्हिन्सेसला 1886 ला आहे आणि पंजाबला कधी आहे? 1897. यातलं कुठलं विचारलं होतं? नॉर्थ वेस्ट प्रोव्हिन्स विचारलं का पंजाब विचारलं होतं?
दोन्हीपैकी एकाची लेजिस्लेटिव्ह असेंब्लीची स्थापना कधी आहे असा प्रश्न विचारला होता, तो प्रश्न जरी कॅन्सल पण केला कारण ऑप्शन मध्ये उत्तर सुद्धा नव्हतं, तर तो PYQ मध्ये आपल्याला दिसेल सुद्धा. ओके, आता हे तिन्ही लक्षात घ्या. कन्फ्युजन काय होईल की आपण जवळचा ऍक्ट शोधतो, कुठला ऍक्ट आहे का. ओके, जर आपल्याला बेंगॉल दिला असता 1862 तर मी ओळखू शकलो असतो काउन्सिल ऍक्ट 61 नुसार झाला असेल बाबा. ओके, पण या ऍक्ट नुसार 186 ला नॉर्थ वेस्ट आहे आणि पंजाबला 97चा, हे लक्षात राहत नाही, पण आता ते लक्षात घ्या तो पॉईंट. ओके, त्याला स्टार करून ठेवा हवा तर एकदा प्रश्न येऊन गेला. पाचवा मुद्दा आपला आहे, it made beginning of the representative institution by the associating Indians with law making process. Okay, कुठल्या ऍक्ट नुसार इंडियन्स लॉ मेकिंग प्रोसेसची असोसिएशन सुरू झालं. ओके, व्हाईसरॉयने नॉन ऑफिशियल मेंबर्स म्हणून हे तिघांची नावं लक्षात ठेवा, राजा ऑफ बनारस, महाराजा ऑफ पटियाला आणि सर दिनकर राव. ओके, हे कसे होते? नॉन ऑफिशियल मेंबर होते. या तिघांपासून इंडियनचं कायदे मंडळाचे समावेश सुरू झालेला आहे. पुढचा आपला इंडियन काउन्सिल ऍक्ट आहे 1892चा. Act made limited and indirect provision for the use of election in filling up some of the non-official seats both in the central and the provincial legislative council. पण इलेक्शन हा शब्द कुठेच वापरण्यात आला नव्हता. इलेक्शनच्या पद्धतीला सुरुवात झाली आहे पण इलेक्शन हा शब्द वापरलेला नव्हता. ओके, 1892चा ऍक्ट लक्षात घ्यायचा. पुढे increased the non-official members in the central as well as provincial legislative council. Non-official members ची अपॉइंटमेंट कधीपासून सुरू झाली होती? 1861च्या ऍक्ट पासून सुरू झाली होती. पहिले तिघ कोण होते? राजा ऑफ महाराजा ऑफ पटियाला आणि सर दिनकर राव, हे तिघ जण होते. तिघांची नाव माहिती असली पाहिजे. आता nomination of non official member बघा, त्यांचं नॉमिनेशन कसं केलं जायचं. नॉन ऑफिशियल आहेत म्हणजे त्यांना वोटिंगचा अधिकार नसणार आहे. ओके, त्याच्यामध्ये सेंट्रल लेजिस्लेटिव्ह काउन्सिलमध्ये व्हाईसरॉय यांच्या रिकमेंडेशनने नॉमिनेट करत. सेंट्रल लेजिस्लेटिव्ह मध्ये कुणाचे रिकमेंडेशन असायचं? प्रोव्हिन्शियल लेजिस्लेटिव्ह काउन्सिल जे रिकमेंड करतील त्यांना. आणि दुसरं आहे बेंगॉल चेंबर ऑफ कॉमर्स, हे दोघ जण ज्यांना रिकमेंड करतील त्यांची अपॉइंटमेंट केली जात असत. दुसरा मुद्दा, तर गव्हर्नर यांच्या रिकमेंडेशन नुसार नॉमिनेट करणार, गव्हर्नर काही लोकांच्या रिकमेंडेशन नुसार करतो, ते कोण आहेत बघा. सेंटरला व्हाईसरॉय आहे आणि खाली गव्हर्नर असणार आहे. दोन्ही ठिकाणांचं आपण कंपॅरिझन करतोय. खालच्या बाजूला कोण कोण आहे बघा, district boards, municipalities, universities, trade association, zamindars आणि चेंबर्स. ही लोक ज्यांची नावं सजेस्ट करतील त्यांची नावं कुठे येणार आहे? प्रोव्हिन्शियल लेवलच्या लेजिस्लेटिव्ह असेंब्लीमध्ये. आणि मगाशी जे बघितलं ते कुठं होतं? सेंट्रल लेवलच्या लेजिस्लेटिव्ह असेंब्लीचं नॉमिनेशन होतं. ओके, म्हणजे दोन्ही ठिकाणी nominated member, non official nominated member. Okay, पुढचा आपला ऍक्ट जो महत्वाचा आहे, या ऍक्ट मध्ये सगळ्यात महत्वाचा ऍक्ट आहे तो 1919 आणि 35.
आणि दोन्हीपैकी विचार केला तर 1919 आहे. जर तुम्ही PYQ बघितलं तर सगळ्यात जास्त प्रश्न आहेत 1919च्या ऍक्ट वरती. तर 1919 आणि 35 आपल्याला तोंडपाठ असलं पाहिजे, दोन्हीचे प्रोव्हिजन मिक्स करू नका. तर 19चा बघू, मोर्ले मिंटो रिफॉर्म. पहिला पॉईंट काय आहे त्या ऍक्ट नुसार बघा, सेंट्रल तसेच प्रोव्हिन्शियल लेजिस्लेटिव्ह काउन्सिलची साईज वाढवण्यात आली. सेंट्रलची संख्या 16 वरून 60 करण्यात आली आहे. हा पहिला मुद्दा. दुसरा, लेजिस्लेटिव्ह काउन्सिलच्या मेंबर्सची फंक्शन वाढवण्यात आले. काय फंक्शन वाढवले बघा, बजेटवर रेझोल्युशन मूव्ह करण्याचा अधिकार मेंबर्सला देण्यात आला आणि सप्लिमेंटरी क्वेश्चन विचारण्याचा सुद्धा अधिकार देण्यात आला. हे दुसरा मुद्दा. पॉवर्स वाढवले आणि संख्या वाढवली. पुढे, provided for the first time association of Indians with an executive council of governor and viceroy. लेजिस्लेटिव्हची association 61 ला सुरू झालं होतं, जे की नॉन ऑफिशियल होतं. एक्झिक्युटिव्हची असोसिएशन इंडियनचं कधीपासून सुरू झालंय? 1909च्या ऍक्ट नुसार झालेलं आहे. आणि पहिली व्यक्ती कोण आहे? सत्येंद्र प्रसाद सिन्हा. हे नाव लक्षात घ्या. First Indian to join Viceroy's Executive Council. Okay, फरक लक्षात घ्या दोन्ही मधला. त्याच्यानंतर introduced system of communal representation, मुस्लिमांसाठी सेपरेट इलेक्टोरेटची शिफारस यात करण्यात आली होती. फादर ऑफ कम्युनल इलेक्टोरेट कोण आहे? Lord Minto. Minto नाव लक्षात ठेवा. कम्युनल इलेक्टोरेट म्हणजे सांप्रदायिक मतदारसंघाचा फादर कोण आहे? तो लॉर्ड मिंटो. ओके, चौथा पॉइंट बघा, सेपरेट रिप्रेझेंटेशन फॉर, मुस्लिमांना सेपरेट इलेक्टोरेट दिलं होतं. आता सेपरेट रिप्रेझेंटेशन कुणाचं आहे? Presidency corporations, chambers of commerce, universities आणि जमीनदार यांना सेपरेट रिप्रेझेंटेशन देण्यात आलं आहे. आता बघा खाली काय लिहिलंय, इंडियन्स इन लेजिस्लेशन कधी आहे? 1861. अँड इन एक्झिक्युशन कधी आहे? 1909. पुढे चला, 20 August 1917, British government declared for the first time that its objective was the gradual introduction of responsible government of India. August 17ची घोषणा हे एक लक्षात घ्या. बोला, इलेक्टोरेट म्हणजे मतदारसंघ, जिथून तुम्ही तुमचा एक मतदारसंघ असतो तिथून तुम्ही निवडून येताय. रिप्रेझेंटेशन तुम्हाला नॉमिनेट केलं जातं. आता आपलं सध्या राज्यसभेमध्ये 12 लोकांना आपण नॉमिनेट करतो, त्याला तुम्ही तसं म्हणू शकता. आणि इलेक्टोरेट म्हणजे जे मतदारसंघातून निवडून येणार. ओके, जरी त्यावेळेस डायरेक्ट इलेक्शन नव्हतं, पण इलेक्टोरेटचा संबंध इलेक्शनशी येतो, मग तो इनडायरेक्ट असो, मग तिथं सुद्धा कोणीतरी निवडून आलेले लोक त्यांना निवडून द्यायचे. असं समजा की त्यावेळी इलेक्टोरेट म्हणजे इनडायरेक्ट निवडून देण्याचा मतदारसंघ होता, आणि दुसरं जे रिप्रेझेंटेशन बघितलं तिथं नॉमिनेशन त्यांना केलं जायचं. आला दोन्हीतला फरक लक्षात? ओके, पुढे ऑगस्ट 17 लक्षात ठेवा, रिस्पॉन्सिबल गव्हर्नमेंट देणार आहोत अशी घोषणा आहे ऑगस्टची. पुढचा मुद्दा आहे गव्हर्नमेंट ऑफ इंडिया ऍक्ट 1919 हा कधी लागू झालाय? 1921 ला लागू झालेला आहे. हे एक मुद्दा लक्षात घ्या. आणि 17ला कमिटी होती बरं का याच्या संबंधितली, 17, 19, 21, दोन दोन वर्ष लक्षात घ्या. ओके, आता यालाच आपण काय म्हणतो, मॉन्टेग्यू चेम्सफर्ड सुधारणा सुद्धा म्हणतो. ओके, आता 1919च्या ऍक्टचा सुधारणा बघूया. मोस्ट ऑफ प्रोव्हिजन मी इंग्लिशमध्ये लिहिलेत कारण लक्ष्मीकांत मधून नोट्स काढल्या आहेत. इंग्लिशचा कुठे तुम्हाला अडचण आली तर मला विचारा, आपण मराठीमध्ये त्याला ट्रान्सलेट करूया. ओके, 1919चा ऍक्ट बघू. पहिला पॉईंट आपला काय बघा, सेपरेशन ऑफ सब्जेक्ट हा आपला पहिला पॉईंट. ओके, सेंटरचा प्रोव्हिन्सेस वरील कंट्रोल थोडा रिलॅक्स करण्यात आला. सेंटर आणि प्रोव्हिन्सेसचे सब्जेक्ट सेपरेट करण्यात आले, पण गव्हर्नमेंटचे स्ट्रक्चर हे सेंट्रलाइजच होते. गव्हर्नमेंट स्ट्रक्चर सेंट्रलाइज होतं. जसं आता सध्या आपल्या कॉन्स्टिट्यूशन मध्ये सेपरेट गव्हर्नमेंट आहेत ना, स्टेट गव्हर्नमेंट आणि सेंट्रल गव्हर्नमेंट असे दोन गव्हर्नमेंट आणि दोघांच्या तीन लिस्ट आपण मेन्शन केले. तसं तिथं सब्जेक्ट वेगळे केले, पण गव्हर्नमेंट मात्र युनिटरी फॉर्मॅटमध्येच होतं. ओके, पुढचा मुद्दा, दुसरा मुद्दा आहे बघा, Dyarchy system, dyarchy system for provinces. कुठे? प्रोव्हिन्सेस. हे फक्त कन्फ्युजन होतं. डायआर्ची सिस्टीम नंतर सेंटरला आली 35 ऍक्ट नुसार, तेवढं लक्ष द्यायचं. सुरुवातीला डायआर्ची सिस्टीम आली असणार आहे तर ती सेंटरमध्ये, मगच ती हळूहळू वरती जाते, असं लक्षात घ्यायचं. त्याच्यामध्ये आपण काय केले, डायआर्ची सिस्टीम मध्ये एक ट्रान्सफर्ड सब्जेक्ट आणि दुसरे रिझर्व्ड सब्जेक्ट ठेवले होते. म्हणजे कसं होणार होतं, ट्रान्सफर्ड सब्जेक्ट जे लोक निवडून आले, निर्वाचित आहेत, त्यांच्यातून निर्माण केलेल्या मंत्रिमंडळाला ते सब्जेक्ट एक्झिक्यूट करण्याचा चान्स होता किंवा अधिकार होता. आणि जे रिझर्व्ह सब्जेक्ट आहेत ते मात्र गव्हर्नरच्या अंडर ठेवण्यात आले होते. ओके, आणि त्याच्यामध्ये पण काय केलं होतं, जिथं काम करावं लागतं ते सब्जेक्ट ट्रान्सफर मध्ये होते आणि जिथं बाकीचं पोलीस आहे, रेव्हेन्यू आहे, असे सब्जेक्ट कुठे ठेवले होते, रिझर्व्ह सिस्टीम मध्ये ठेवले होते. हा एक फरक लक्षात घ्या. ओके, पुढे तिसरा पॉईंट आपला पहिल्यांदाच इंट्रोड्यूस झाले काय, एक आहे बाय कॅमेरलिझम आणि दुसरा आहे डायरेक्ट इलेक्शन. आतापर्यंत इनडायरेक्ट इलेक्शन, आता डायरेक्ट इलेक्शनची सुरुवात 1919च्या ऍक्ट पासून आहे. इंडियन लेजिस्लेटिव्ह काउन्सिल द्विग्रही, बाय कॅमेरलिझम म्हणजे काय, दोन ग्रह निर्माण झाले होते. एक होतं अप्पर हाऊस, दुसरं होतं लोअर हाऊस. अप्पर हाऊसला काय म्हणतात, काउन्सिल ऑफ स्टेट, आणि लोअर हाऊसला लेजिस्लेटिव्ह असेंब्ली. म्हणजे आज लोअर हाऊस कोण आहे, लोकसभा, आणि अप्पर हाऊस कोण आहे, राज्यसभा. असं बाय कॅमेरलिझम आणि डायरेक्ट इलेक्शन 1919च्या ऍक्ट नुसार सुरू झालं आहे. त्याच्यानंतरचा पुढचा आपला चौथा पॉईंट आहे बघा, व्हाईसरॉयच्या एक्झिक्युटिव्ह काउन्सिल मधील 6 पैकी 3 सदस्य भारतीय असणार होते. ओके, 1919 बघा, 1919 ला तुम्ही मुद्दे लक्षात ठेवू शकता. पहिला मुद्दा काय आहे, डायआरची बघितली आपण, दुसरा बाय कॅमरिझम बघितला आणि तिसरा एक्झिक्युटिव्ह मध्ये 3 भारतीय आणि 3 ब्रिटिश, असं निम्म निम्म वाटणी आहे. वरती पण बायनरी दिसतं सगळं. तर बायनरी तुम्ही 1919 ऍक्टला जोडणार आहात. 1919 मध्ये पण बायनरी आहे, 1919, करेक्ट आहे. त्यावरून तुम्हाला हे डबल वाले लक्षात ठेवायचे आहेत. त्याला हवं तर तुम्ही 2 into 2 into 2 असं लक्षात ठेवू शकता. इकॉनॉमिक्स मध्ये आहे ना तसे थेरी वाचलंय का इकॉनॉमिक्स मध्ये? देसले मध्ये आहे बघा, 2 into 2 into 2 कुणाची थेरी आहे? आंतरराष्ट्रीय व्यापार या टॉपिक मध्ये आपण वेगवेगळ्या थेरीज बघतो. कुणाची आहे? हेक्सर, हा हेक्सर आणि हेक्सर म्हणा किंवा त्याला हेक्झर म्हणा, हेक्झर आणि ओहलिन याची ती थेरी होती 2 into 2 into 2. काय म्हणतात ते 3 तो अजम्पशन्स करतो ना, वेगवेगळ्या अजम्पशन नुसार ते 2 into 2 into 2 आहे. तसं त्याला तुम्ही ते करू शकता. ओके, पुढे कम्युनल रिप्रेझेंटेशन एक्सटेंड करण्यात आलं होतं. कम्युनल रिप्रेझेंटेशन 1909 ला कोणाला दिलं? मुस्लिमांना. आता कोणाला दिलं बघा? Sikh, Indian Christian, Anglo Indians आणि युरोपियन्स. ओके, या 4 लोकांपर्यंत ते एक्सटेंड करण्यात आलं आहे. सहावा आपला मुद्दा आहे, 10 वर्षानंतर या कायद्याचे वर्किंग ची एन्क्वायरी करण्यासाठी एक स्टॅच्युटरी कमिशन बसवण्यात येणार होतं. तर ते लवकरच बसवली. ती कुठली होती? सायमन कमिशन, आपण अभ्यासलं ते. ओके, त्याच्यानंतर सातवा मुद्दा आहे बघा, फर्स्ट टाइम सेंटर आणि प्रोव्हिन्सचे बजेट सेपरेट झाले होते. परत एक बजेट सेपरेशन. ओके, त्याच्यानंतर आठवा मुद्दा, पब्लिक सर्व्हिसेस कमिशनच्या एस्टॅब्लिशमेंटसाठी सुद्धा प्रोव्हिजन करण्यात आली होती. त्यानुसार 1926 ला सेंट्रल पब्लिक सर्व्हिस कमिशन, पुढे आहे फेडरल पब्लिक सर्व्हिस कमिशन. ही दोन नावं आहेत, ते लक्षात ठेवा. आपण सार्वजनिक सेवेचा अभ्यास नाही युपीएससीचा अभ्यास करताना. तर 1919च्या ऍक्ट नुसार काय म्हणलंय? CPSC तयार झालंय, हे लक्षात घ्या. पुढचा मुद्दा आपला आहे नववा बघा, ठराविक लोकांना वोटिंगचे अधिकार देण्यात आले होते. कुणाला कुणाला दिले? प्रॉपर्टीनुसार, टॅक्सनुसार आणि एज्युकेशनच्या आधारावरती. पेट लक्षात ठेवा, PET या आधारावरती याच लोकांना मतदानाचा अधिकार. डायरेक्ट इलेक्शन आपण बघितलं ना ते, पण ते पण लिमिटेड होतं. हे दोन मुद्दे लक्षात घ्या. त्याच्यानंतर दहावा मुद्दा आहे, एक नवीन ऑफिस तयार करण्यात आलं, हाय कमिशनर. हे प्रश्न येऊन गेलेला आहे. हाय कमिशनरचं ऑफिस कोणत्या ऍक्ट नुसार निर्मित झालं आहे? ओके, सेक्रेटरी ऑफ स्टेट किंवा भारत मंत्र्याचं ऑफिस 58चा ऍक्ट आपण बघितलाय. हे हाय कमिशनरचं ऑफिस 1919च्या ऍक्ट नुसार आहे, हे लक्षात घ्या. हा, पुढे नोव्हेंबर 27 मध्ये सायमन कमिशनची स्थापना झालेली आहे. आता नोव्हेंबर तुम्ही लक्षात ठेवचाल ना, 27 तुम्हाला लक्षात आहे. आता आपल्याला महिना पण लक्षात पाहिजे. नोव्हेंबर लक्षात ठेवा, नोव्हेंबर मधला नो लक्षात ठेवा. सायमन गो बॅक, सायमनला आपण नो म्हणत होतो, तुम्हाला नोव्हेंबर लक्षात राहील. पुढे सायमननं 30 ला रिपोर्ट दिलाय आणि त्याने रिकमेंडेशन काय काय केलं बघा. अबॉलिश the dyarchy system. कधी सुरू झाली डायआर्ची सिस्टीम?
वरच्याच ऍक्ट मध्ये बघितले ना. ओके, काय होतं डायआर्ची सिस्टीम? रिझर्व्ड आणि ट्रान्सफर सब्जेक्ट होता, करेक्ट आहे. दुसरा मुद्दा, extend responsibility responsible government in the provinces. Okay, तिसरा मुद्दा, ब्रिटिश इंडिया आणि प्रिन्सली स्टेटचे मिळून एक फेडरेशन ऑफ इंडिया स्थापन करा अशी शिफारस केली की जी कधीच अस्तित्वात आली नाही. आणि चौथा मुद्दा आहे कम्युनल इलेक्टोरेट कंटिन्यू करा. हे चार मुद्दे लक्षात ठेवा. तीन मुद्दे चांगले आहेत, चौथा मुद्दा योग्य नव्हता. हे त्याचे चारही शिफारशी आपल्याला लक्षात असल्या पाहिजेत. पुढे आहे 30 ते 32च्या दरम्यानचे आपले राऊंड टेबल्स आपण बघितले. ओके, पहिली कधी 1930 ची बघाशी आपण बघितलंय. ओके, दुसरी कधी होती 31 आणि दुसरी 32, सलगच आहे, लक्षात ठेवला सोपा आहे. राऊंड टेबल सायमन कमिशनच्या शिफारशीवरती चर्चा करण्यासाठी हे राऊंड टेबल आपण अरेंज केलं होतं. Okay, white papers on constitutional reform या राऊंड टेबलमध्ये चर्चा झाल्या. त्या चर्चा अंती जे काही कन्क्लुजन झालं त्याच्यावरती काय झालं, white paper on constitutional reform तयार करण्यात आला. याच्या आधारावरतीच आपला पुढचा ऍक्ट आहे गव्हर्नमेंट ऑफ इंडिया 1935चा. ओके, सिक्वेन्स बघा कसा कसा येतोय तो. ऑगस्ट 32 मध्ये कम्युनल अवॉर्ड देण्यात आला. ऑगस्ट महिना खूप रिपीट होतोय, बघा आपण ऑगस्ट 17ला बघितलं ना रिस्पॉन्सिबल गव्हर्नमेंट द्यायचं. ओके, तसंच ऑगस्ट 32 ला कम्युनल अवॉर्ड सुद्धा आहे. कुणाचा आहे? रॅमसे मॅकडॉनाल्डची घोषणा होती. ओके, कम्युनल इलेक्टोरेट हे शेड्यूल कास्ट साठी सुद्धा लागू होणार होते. 1919चा ऍक्ट बघितला कुणासाठी होता? 1909चा ऍक्ट कुणासाठी होता? मुस्लिम. 1900 ऍक्ट मध्ये कुणासाठी वाढवलं? शीख, इंडियन ख्रिश्चन, युरोपियन आणि अँग्लो इंडियन या चौघांसाठी. आणि 1932 नुसार कोणाला वाढवलं आपण? शेड्युल्ड कास्ट साठी देणार अशी घोषणा करण्यात आली. त्याच्यानंतर म्हणजे तुम्हाला कम्युनल रिप्रेझेंटेशनचा सिक्वेन्स जरी विचारला तरी हा सिक्वेन्स तुम्हाला माहिती असला पाहिजे. पुढे सप्टेंबर 32 मध्ये काय झालं, आपण सगळा इतिहास बघितलाय. गांधीजींचं उपोषण झालं, येरवाडामध्ये पुन्हा ऍक्ट झाला आणि सेपरेट इलेक्टोरेट ऐवजी रिझर्व्ड इलेक्टोरेट वरती सहमती झाली. पुढे आपण बघूया 35चा ऍक्ट. बघा, गव्हर्नमेंट ऑफ इंडिया ऍक्ट 1935 वरती बघा, provided for the all India federation, पण ते अस्तित्वात आले नाही. हे फेडरेशनची शिफारस कोणी केली होती? सायमन कमिशनने केली होती. त्याच्यानुसार आपण फेडरेशन करणार होतं, ती प्रोव्हिजन पण आपण 35 मध्ये केली, पण ते अस्तित्वात आलं नाही. British India and princely states चे एकत्रीकरण करा अशी शिफारस 35 मध्ये होती. तीन लिस्ट बनवायला त्यांनी सजेस्ट केलं होतं. ओके, कुठली कुठली? फेडरल लिस्ट, प्रोव्हिन्शियल लिस्ट आणि कनकरंट लिस्ट. याच्या आधी आपण दोन लिस्ट बघितले. ओके, सेंटर आणि स्टेटचं डिवाइड केलं हे आपण वरती एका ठिकाणी बघितलं आणि तिथं पण ट्रान्सफर आणि रिझर्व्ड डायआर्की सिस्टीम पण बघितलेली आहे. इथं क्लिअर कट लिस्ट बनवली ते 1935 जसं आपल्याकडे आता सध्या आहे तशी. ओके, रेसिड्युअल पॉवर कुणाकडे दिलं बघा, रेसिड्युअरी पॉवर व्हाईस रॉय कडे देण्यात आले आहे. पुढचा मुद्दा, दुसरा मुद्दा आपला आहे तो अबॉलिश the dyarchy आणि प्रोव्हिन्शियल ऑटोनॉमी देण्यात आली. डायरची सिस्टीम अबॉलिश केली आणि त्यांना ऑटोनॉमी दिली, कारण रिझर्व्ह सब्जेक्ट कोणाकडे होते? गव्हर्नरकडे. ते सब्जेक्ट सुद्धा आता कोणाकडे आले? इलेक्टेड लोकांकडे आले. 1935 सुधारणा लक्षात घ्या. त्यामुळे काय झालं? रिस्पॉन्सिबल गव्हर्नमेंट निर्माण झालं होतं. गव्हर्नरला मंत्र्यांच्या शिफारशीनुसार काम करावे लागत. जे गव्हर्नर इलेक्टेड नाहीये तर त्याने काम करणं अपेक्षित नव्हतं. 1909च्या ऍक्टनुसार, 1900 ऍक्टनुसार त्याला चांगल्या पॉवर होता गव्हर्नरला. इथे गव्हर्नरच्या पॉवर आपण कमी केलेल्या आहेत. ओके, पुढे 1937 मध्ये हे सरकार अस्तित्वात आलं. या ऍक्टनुसार इलेक्शन झाली आणि त्याच्यानुसार 37 ला अस्तित्वात आलं आणि 39 ला ते डिस्कंटिन्यू सुद्धा करण्यात आलं होतं. फक्त 2च वर्ष हे सरकार अस्तित्वात होते. ओके, पुढे तिसरा मुद्दा आपला आहे, डायरची सिस्टीम सेंटरमध्ये लागू करण्याची तरतूद पण कधीच अस्तित्वात नाही आहे. तरतूद होती, डायरची सिस्टीम वरची कॅन्सल केली, सॉरी आपण प्रोव्हिन्सेसची कॅन्सल केली आणि सेंटरला आणल्याची तरतूद आपण केली होती. त्याच्या पुढचा पॉईंट आहे, 11 पैकी 6 प्रोव्हिन्सेस मध्ये बाय कॅमेरलिझम लागू केलं होतं. 1919 ऍक्टला सेंटरमध्ये बाय कॅमेरलिझम, इथं प्रोव्हिन्शियल लेवलला बाय कॅमेरलिझम आणलेलं आहे आपण, आणि ते सुद्धा 6 प्रोव्हिन्स मध्ये. कोण कोण आहेत बघा, Bengal, Madras, Bombay, Bihar, Assam, United Provinces. 3B 3 3B आहेत ना, त्यामुळे 3 लिहिलंय, 3 बामू असं लक्षात ठेवू शकता तुम्ही. ओके, त्याच्यानंतर पाचवा मुद्दा बघा, Extended principle of communal representation. हे वाढतच चाललंय हळूहळू, बघताय तुम्ही. आता कुणा कुणाला दिलंय? शेड्यूल कास्ट, विमेन, वर्कर्स किंवा लेबर्स लक्षात ठेवू शकता. ओके, किंवा बाह्य कॅमेरलिझमला तुम्ही 3 बांबू लक्षात ठेवलं, त्याच्याऐवजी 2च घ्या 3 ऐवजी, आणि 2 बांबू लक्षात ठेवा, त्याच्यावरून पण तुमच्या लक्षात राहील. ओके, आता वरचं कन्फ्युजन होईल की आपण बघितलं की पुन्हा पॅक्ट झाला होता ना, त्याच्यानुसार आपण काय केलं होतं, जातीय आरक्षण द्यायला सुरुवात केली. सेपरेट इलेक्टोरेट पेक्षा आपण आरक्षण दिलं, पण इथं प्रोव्हिजन शेड्यूल कास्टसाठी कम्युनल रिप्रेझेंटेशन सेपरेट आहे असं होतं. तो पॅक्ट त्या दोघांमध्ये झाला होता, गांधी आणि आंबेडकरमध्ये. ती प्रोव्हिजन यांनी मान्य केली नाही ब्रिटिश गव्हर्नमेंटने, आणि त्यांनी तसंच ते एक्सटेंड केलेलं आहे. ते फक्त कन्फ्युजन होऊ शकतं. तुम्हाला वाटेल की असा प्रश्न आला की 35 मध्ये कम्युनल रिप्रेझेंटेशन शेड्यूल कास्टला सुद्धा देण्यात आलं, तर हे योग्य म्हणायचं. आपलं होईल की कसं काय दिलं, कारण 32चा ऍक्ट आहे तर नाही झालं, पॅक्ट आहे तर नाही झालं पाहिजे असं वाटू शकतं. पण हे लक्षात ठेवा, शेड्यूल कास्टला पण दिलंय आणि विमेन, वर्कर्स आणि लेबरला सुद्धा देण्यात आलं होतं, हे लक्षात घ्या. कधी कधी कसा कसा सिक्वेन्स वाढत गेला तो लक्षात घ्या. सहावा पॉईंट बघा, भारत मंत्र्यास मदत करण्यास 1958च्या ऍक्टने तयार करण्यात आलेले काउन्सिल ऑफ इंडिया अबॉलिश केले. त्याच्याऐवजी ऍडवायझर होता. 15 लोकांची बॉडी आपण बघितली 58 मध्ये, ती अबॉलिश झाली आणि आता त्याच्याऐवजी ऍडवायझर आला आहे.
पुढे सातवा मुद्दा, वोटिंगचा अधिकार वाढवून 10% लोकांपर्यंत आपण पोहोचलो. 1919 ऍक्ट नुसार पेटच्या आधारावरती आपण बघितलं, PETच्या आधारावरती काही लोकांना होतं, अजून काही लोकांना त्यात आपण अलाउड केला आणि टोटल 10% लोकांनाच मतदानाचा अधिकार देण्यात आला होता. पुढचा मुद्दा आठवा, Provision for establishment of RBI. प्रश्न शांततेत वाचायचं. GS2 ला प्रश्न येऊन गेल्याने त्यांनी गडबड केलेली आहे पेपरमध्ये बघा. त्यांनी असं सांगितलं की या कायद्यानुसार RBI ची स्थापना झाली असं स्टेटमेंट होतं. RBIच्या स्थापनेची प्रोव्हिजन झाली 1935च्या ऍक्ट नुसार. प्रोव्हिजन आणि स्थापना याच्यात गडबड होऊ शकते. हे पुढचा point, provision of establishment of Federal Public Service Commission. वरती आपण 1919 ऍक्ट मध्ये काय बघितलं? सेंट्रल पब्लिक सर्व्हिस कमिशन, ज्याच्यानुसार ती 26 ला स्थापन झाली होती, 1926 ला एक. त्याचबरोबर तुम्हाला Provincial Public Service Commission आणि जॉईंट पब्लिक सर्व्हिस कमिशन सुद्धा स्थापन होणार होतं. ओके, तिन्हीची प्रोव्हिजन 35च्याच ऍक्ट नुसार आहे. वरती फक्त सेंट्रल लेवलचं पब्लिक सर्व्हिस कमिशन होतं. ओके, दहावा मुद्दा बघा आपला, Provision for establishment of Federal Court, जे की 1937 मध्ये स्थापन झाले आहे. ओके, ठीक आहे. कशा कशाचे प्रोव्हिजन आहे? RBI, federal court आणि फेडरल पब्लिक सर्व्हिस कमिशन आणि इतर दोन कमिशनची प्रोव्हिजन 1935च्या ऍक्ट नुसार आपण केलेली आहे. ओके, पुढे बघा, फेब्रुवारी 1947 ला या क्लेमेंट ॲटली यांनी जाहीर केले की 30 जून 48 पर्यंत आम्ही भारताला स्वातंत्र्य देऊन टाकू. कधीच आहे? 30 जून 48 ला देणार होते, पण जवळपास एक वर्ष आधीच आपल्याला त्यांनी स्वातंत्र्य देऊन गेलेले आहेत. ओके, इतके कंटाळले असेल भारतीय ते, त्यामुळे एक वर्ष आधीच देऊन ते गेले. असं नाहीये, त्याच्या मागे खूप मोठा इतिहास आहे आपला. खरं तर त्याच्या आधीच मिळणं अपेक्षित होतं, ऍटलिस्ट 42 युद्धानंतर किंवा चले जाऊ नंतर आपल्याला मिळणं ते अपेक्षित होतं. ओके, फेब्रुवारी 47 लक्षात घ्या आणि जून 48 लक्षात घ्या. ओके, पुढे 3 जून 47 ला Constitution formed by the Constituent Assembly of India cannot apply to those part of country which were unwilling to accept it. जे कॉन्स्टिट्यूशन बनणार होतं त्याच्याबद्दल जो वाद सुरू होता त्याच्याबद्दलचा हा निर्णय होता की जे कॉन्स्टिट्यूशन बनेल, आपण बघितलं क्रिप्स मिशन आलं, त्यानुसार कॉन्स्टिट्यूशन असेंब्ली बनली, त्याच्यानुसार कॉन्स्टिट्यूशन तयार होणार होतं. ते ज्यांना ऍक्सेप्ट आहे त्यांनी करावं, ज्यांना नाही त्यांनी करू नये, अशी घोषणा माउंट बॅटन यांनी केलेली होती. वाद कुणाचा होता? मुस्लिम लीगचा होता आणि काही संस्थानिकांचा होता, त्यांना ते मान्य नव्हतं, त्यामुळे अशी घोषणा करावी लागली होती. आणि त्याच वेळे 3 जून 47 ला दुसरी घोषणा होती माउंट बॅटन प्लॅनची, त्यालाच आपण काय म्हणतो? Partition plan. दोन भाग बनवण्याचे प्लॅन तयार करण्यात आले. कुठली बाउंड्री आहे आपली? कुठलं कमिशन होतं?
कुठलं? रेड क्लिफ. दोघांमध्ये डिव्हिजन झालेलं. चायना बॉर्डरवरचं आणि पाकिस्तानच्या बॉर्डरवरती पण तीन आहेत बघा, तीन लाईन आहेत, त्या सगळ्या लाईन्स लक्षात घ्या. ओके, पुढे आहे आपला 47चा ऍक्ट. या ऍक्ट वरती प्रश्न येऊन गेला होता आपल्याला, बघितले आपण PYQ मध्ये. कुठल्या ऍक्ट नुसार क्राऊनची सत्ता संपुष्टात आली असा प्रश्न होता. तर इंडियन इंडिपेंडन्स ऍक्ट 1947चा पहिला पॉईंट बघा, ended British rule in India, पहिलाच पॉईंट आहे. ओके, दुसरा आहे प्रोव्हाइडेड फॉर पार्टिशन. तिसरा मुद्दा granted freedom to the Indian princely states. Princely स्टेटला freedom होतं, एकतर जॉईन व्हा किंवा सेपरेट व्हा. ओके. चौथं, नवीन कॉन्स्टिट्यूशन बनेपर्यंत 35च्या ऍक्ट नुसार कामकाज चालणार होते. पाचवा पॉईंट आहे अबॉलिश. काय अबॉलिश केलं? ऑफिस ऑफ व्हाईसरॉय, त्याच्याऐवजी गव्हर्नर ऑफ जनरलचं ऑफिस बनलं. आणि दुसरं office of secretary of state जे 58ला स्थापन झालं होतं ते सुद्धा अबॉलिश करण्यात आलं. याचं जे काम आहे ते कुणाकडे शिफ्ट झालं? Secretary of State for Commonwealth Affairs. GS3 मध्ये तुम्ही हे वाचताय कॉमनवेल्थ मध्ये, त्या तशी एक पोस्ट आहे, त्याच्याकडे ते काम ट्रान्सफर झालं. सहावा पॉईंट आहे कॉन्स्टिट्युएंट असेंब्लीला लेजिस्लेशनचे पॉवर देण्यात आले. आपण सुरुवातीला बघितलंय किंवा तुम्ही लक्ष्मीकांत वाचता तुम्हाला लक्षात येतं की दोन्ही काम करायची ती बॉडी, पार्लमेंट पण काम करायची आणि असेंब्लीचं पण काम करायची. पुढे आहे लॅप्स ऑफ पॅरामाउंटसी, म्हणजे काय? संस्थानिकांवरती इंग्रजांचा जो अधिकार आहे तो लॅप्स झाला. ओके, त्याच्यानंतर आठवा पॉईंट आहे designated Governor General of India and governors of provinces as a constitutional किंवा नॉमिनल हेड असं घोषित करण्यात आलं होतं. या 8 प्रोव्हिजन या ऍक्टच्या बाबतीत तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. ओके, अशा प्रकारे हा एक टॉपिक आपण कंप्लीट केला. 1 ते 2 प्रश्न याच्यावरती अपेक्षित असतात.